या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine, eight zero eight seven five five one six seven nine.
गोदूताई परुळेकर नगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य महाआरोग्य शिबिर संपन्न. सोलापूर. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व श्री मार्कंडेय सोलापूर रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने गोदूताई परुळेकर नगर, विडी घरकुल ब ग्रुप, एस पॉईंट जवळ येथे भव्य महाआरोग्य शिबिर पार पडले. या शिबिरात विविध आरोग्य सेवा मा- मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. आरोग्य तपासणी, वैद्यकीय सल्ला आणि आवश्यक औषधांचे वितरण यासह नागरिकांना विविध औ- आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टर व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्ण तपासणी करून आवश्यक उपचार व सल्ला दिला. शिबिरादरम्यान आरोग्य जागरूकता वाढवण्यासाठी विशेष कार्यशाळा आणि संवाद कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. समाजोपयोगी उपक्रम राबवण्याची पद्मशाली युवक संघटनेची परंपरा कायम ठेवत यंदाही गरजू व गरीब लोकांसाठी मोफत आरोग्य तपासणी उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम, गिरीश कोटा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, सचिव स- विजय नीली, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्याम आडम, अंबादास कुडक्याल, महेश येमूल, प्रवीण जिल्हा, श्रीनिवास गुंडेटी, ॲडव्होकेट श्रीप्रसाद अंकलगी, ॲडव्होकेट चैतन्य केंगार, हिरालाल कामुर्ती, अक्षय यन्नम, व्यंकटेश येनगंदुल, इरेश चिलवरी, महेश मार्चरला, नवीन फुलपाटी, नागेश मंथेन आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यापुढेही समाजहितासाठी विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प केला आहे. या महाआरोग्य शिबिराचा स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला.
सर्वांना जय मार्कंडे, जय शिवराय. आज एकोणीस फेब्रुवारी राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटना व मार्कंडे सहकारी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सबंध सोलापूर शहरामध्ये आज अत्यंत आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण असताना प्रत्येक तरुण आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांच्या विचारांचा जयघोष करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज या भागामध्ये मार्कंडे सहकारी रुग्णालय आणि पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने एक विधायक उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. सर्व लोकांना आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यांना औषधोपचार आणि त्यांची मोफत तपासणीचा हा जो अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, त्यामुळे त्या दोन्ही संस्थांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आपण करूयात. त्याच्यानंतर त्यांच्या उपक्रमाला आपण प्रतिसाद देऊयात अशी या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
व मार्कंडे सहकारी रुग्णालय आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. गेल्या महिन्यात मार्कंडे जन्मोत्सव निमित्त आरोग्य शिबिर ठेवले होते व चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल आज पद्मशाली युवक संघटनेचे उपाध्यक्ष श्याम आडम यांनी अ, एस पॉईंट येथे आज आयोजित करण्यात आलेले आहे व गेल्या महिन्यात प्रतिसाद मिळाल्याबद्दल आज परत एकदा महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे व मी पद्मशाली युवक संघटनेतर्फे आवाहन करतो की या भागातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.